नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचा विकास दर दोन अंकी करण्याचा निर्धार करणारा आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. कृषी विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, तर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय नसलेला दिखाऊ अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. उत्तरप्रदेशचे नवे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांच्यासह दोन उपमुख्यमंत्र्यांचा आज शपथविधी. राष्ट्राचा विकास साधायचा असेल तर देशाला स्वातंत्र्य लढ्यासारख्या चळवळीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि रांची इथं ऑस्ट्रेलियासोबत चालू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारत तिसऱ्या दिवसअखेर 91 धावांनी पिछाडीवर. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. 2017-18 या वर्षासाठीचा राज्याचा अर्थसंकल्प काल विधानसभेत सादर झाला. शेतकरी कर्जमुक्त नव्हे तर स्वतःच्या पायावर उभा राहावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीनं अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आल्याचं नमूद करून पुढच्या वर्षी राज्याचा विकास दर 2 आकडी करण्याचा निर्धार वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना केला.
महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षातील राज्य सरकारच्या कामगिरीमुळे सन 2014 साली असलेला 5.4 महाराष्ट्राचा विकास दर, जे यांचं कर्तृत्व आहे, पराक्रम आहे, 5.4% हा महाराष्ट्राचा विकास दर सन 2016-17 मध्ये जयंत पाटील साहेब 9.4% केले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा विरोधकांच्या घोषणांच्या गदारोळातच वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला. शेतकरी कर्जमुक्त व्हावा यासाठी शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवली आहे. संपूर्ण कर्ज फेडायचं ठरवलं तर कृषी क्षेत्रातल्या गुंतवणुकीवर त्याचा परिणाम होईल आणि शाश्वत शेती व्यवस्था न झाल्यानं शेतकरी पुन्हा कर्जबारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे लक्षात घेऊन राज्य शासनानं केंद्र सरकारकडे मदतीची विनंती केली आहे. राज्य शासन त्यामध्ये सहभागी होऊन आपला वाटा उचलायला तयार आहे असं वित्तमंत्री म्हणाले. थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं राहील. त्यांच्यासाठी योजना करताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल असं त्यांनी सांगितलं. राज्याच्या अर्थसंकल्पावर व्यक्त झालेल्या या काही प्रतिक्रिया.
हे जे 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत की जे नियमित कर्ज भरताय त्यांच्याकरता जो कृषी विकास आपल्याला करायचा आहे, त्यांची शेती जी शाश्वत करायची आहे त्याच्यावर देखील त्याचा एक विपरीत परिणाम होईल आणि म्हणून ते आवश्यक आहे. पण त्यासोबत केंद्र सरकारची मदत घेऊन जर ते केलं तर दोन्ही गोष्टी साध्य करणं शक्य आहे. आणि म्हणून केंद्र सरकारला आम्ही काल भेटलो आहोत, त्यांनी देखील बरीच सकारात्मक भूमिका त्यात घेतली आहे आणि राज्य सरकार आपला वाटा उचलण्याकरता तयार आहे.
अर्थसंकल्पाच्या कोणत्याही उद्दिष्टपूर्तीला, सरकारच्या कोणत्याही उद्दिष्टाला सरकार पूर्ण करू शकलं नाही, हे अर्थसंकल्पाचं दुसरं दुर्दैव आहे.
आज राज्याच्या याच्यावर फार मोठा भार आहे का, तर नक्कीच आहे, पण तो भार सुद्धा सहन केला पाहिजे तरच शेतकरी जगल, ही आमची भूमिका आहे. नाही तर शेतकऱ्याची जात ही समूळ नष्ट होईल अशी परिस्थिती आहे. एवढ्या किलोमीटरचे रस्ते आम्ही करणार सांगितले आहे, ते सर्व टोल त्याला लागणार आहे आणि जवळजवळ 1,07,000 कोटी रुपयाचा येणाऱ्या काळात राज्याच्या जनतेला टोल लागणार आहे. म्हणजे टोल मुक्ती निवडणुकीपुरती, पुन्हा मात्र सबंध राज्याला टोलमध्ये ढकलण्याचं काम या भाजप आणि सेनेच्या सरकारने केलं आहे.
राज्य सरकारच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळासह शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केंद्रीय मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाली असल्याचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलं. या निवेदनादरम्यान विरोधक हौद्यात उतरून घोषणा देत होते, त्यामुळे विरोधकांना केवळ राजकारण करायचंय असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. सभागृहाचा उपयोग शेतकऱ्यांसाठी करा, राजकारणासाठी नको असं सांगत शेतकऱ्यांचा खरा कैवार असेल तर अर्थसंकल्प शांतपणे ऐकून घ्या असं आवाहनही त्यांनी निवेदनादरम्यान केलं. हे सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं ते म्हणाले. विधान परिषदेत कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या अभूतपूर्व गोंधळात वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी आक्षेप घेत अर्थराज्यमंत्र्यांच्या पक्षाची भूमिका कर्जमुक्ती झाल्याशिवाय अर्थसंकल्प मांडू देणार नाही अशी होती, त्यामुळे ते अर्थसंकल्प कसं काय मांडू शकतात असा प्रश्न तटकरे यांनी उपस्थित केला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांचा आज लखनौ इथं शपथविधी होत आहे. या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्यासह केंद्रातील अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. भाजपा विधिमंडळ पक्ष नेतेपदी काल त्यांचं नाव निश्चित करण्यात आलं. दिनेश शर्मा आणि केशव प्रसाद मौर्य हे दोघे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 403 पैकी 312 जागा जिंकलेल्या भाजपला मित्रपक्षांच्या आणखी 13 जागांचीही साथ मिळाली आहे. दरम्यान मणिपूरमध्ये नव्यानं स्थापन झालेल्या भाजपच्या सरकारचा उद्या विधिमंडळात विश्वासदर्शक ठराव प्राप्त होणार आहे. त्यासाठी राज्यपाल उद्या सकाळी विधानसभेच्या हंगामी अध्यक्षांना पदाची शपथ देतील. मणिपूरची ही 11वी विधानसभा आहे.
उत्तराखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्र सिंह रावत यांचा काल शपथविधी झाला. डेहराडून इथं परेड ग्राउंडवर झालेल्या या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य केंद्रीय नेते उपस्थित होते. रावत यांच्याबरोबर 7 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्र्यांसह 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. उत्तराखंड विधानसभेच्या 70 जागांपैकी भाजपला 57 जागांवर विजय मिळाला आहे. भारताला विकास साधायचा असेल तर त्यासाठी देशाला स्वातंत्र्य लढ्यासारख्या चळवळीची गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नव्या भारताच्या स्वप्नामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायला हवं. सर्व नागरिकांच्या सर्वंकष सहभागाशिवाय देश विकासाच्या मार्गावर जाऊ शकत नाही, असं ते म्हणाले. नवी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात ते काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलत होते. राष्ट्र उभारणीमध्ये नागरिकांना जोडणं आणि त्यांच्या आकांक्षा पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रहिताचे निर्णय केवळ घेऊन चालणार नाही, तर त्यांची वेळेवर अंमलबजावणी व्हायला हवी, असं पंतप्रधानांनी आवर्जून सांगितलं. गेली कित्येक दशकं चुकीच्या धोरणानं आणि चुकीच्या दिशेनं आपण मार्गक्रमण करत होतो, तेव्हा सर्व निर्णय निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून घेतले जात होते. मात्र ते चित्र आता बदलत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त दंतेवाडा जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि बंडखोरांदरम्यान झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाच्या 2 जवानांसह 6 नक्षलवादी ठार झाले. यात 2 पोलीस उपनिरीक्षकांसह तिघे जण जखमी झालेत. देरीपुरा भागात जंगलांमध्ये टेहळणी करत असताना सुरक्षा दलाचा या नक्षलवाद्यांशी सामना झाला. ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. तिच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. चकमकीनंतर जवानांनी घटनास्थळावरून एक AK-47 आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. विकासासाठी गुंतवणूक महत्त्वाची असल्याचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेच्या 14व्या पदवीदान समारंभात ते काल मुंबईत बोलत होते. रेल्वेमध्ये झपाट्यानं सुधारणा होत असून विविध संकल्पना उपयोगात आणल्या जात असल्याचं ते म्हणाले. देशात केलं गेलेलं विमुद्रीकरण ही यातली सर्वात मोठी सुधारणा असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान मिरज सोलापूर ही एक्सप्रेस रेल्वे गाडी आतापासून नियमित सुरू करण्यात आली असून प्रभू यांनी या गाडीला संगणक प्रणालीमार्फत हिरवा झेंडा दाखवला. गेल्या वर्षी मिरज सोलापूर ही गाडी हंगामी पॅसेंजर म्हणून सुरू करण्यात आली होती. आता तिचं एक्सप्रेस सेवेत रूपांतर करण्यात आलंय.
लोणावळ्याजवळच्या प्रसिद्ध एकविरा देवी संस्थान इथं भाविकांसाठी उभारण्यात येणाऱ्या 50,000 लिटर पाण्याच्या टाकीच्या बांधकामाला काल राज्यसभेचे खासदार अनिल भोसले यांच्या हस्ते सुरुवात झाली. यावेळी शिवसेना उपनेते अनंत तरे, खासदार श्रीरंग बारणे आणि शेकडो भाविक उपस्थित होते. यात्रेच्या काळात गडावर भाविकांना पाण्याची कमतरता भासू नये यासाठी ही पाण्याची टाकी बांधली जाते आहे. जम्मू काश्मीरमध्ये आता शांतता नांदत असून खोऱ्यात पर्यटन व्यवसाय पुन्हा भरभराटीला येण्यासाठी राज्य सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत, अशी माहिती जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी मुंबई इथं एका कार्यक्रमात केली. काश्मीर खोऱ्यात पर्यटकांना आता सुरक्षितपणे फिरता येऊ शकणार आहे, त्यासाठी आवश्यक उपाययोजनाही सरकारनं केल्याची माहिती जम्मू काश्मीरचे पर्यटन मंत्री फारुख शाह यांनी पत्रकारांना दिली. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जळगाव इथं पंडित भीमसेन जोशी स्मृती शास्त्रीय संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात ज्येष्ठ गायिका बेगम परवीन सुलताना यांना राज्य शासनातर्फे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या संगीत महोत्सवाचं उद्घाटन उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. PP. Patil यांच्या हस्ते झालं. प्रचंड मेहनत, साधना आणि तपस्येतून कलावंत घडत असतो. आजच्या आधुनिक युगात नवोदित कलाकार शास्त्रीय संगीताची साधना करत असतील तर त्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं मनोगत परवीन सुलताना यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलं. संगीत महोत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रीती पंढरपूरकर आणि सानिया पाटणकर यांनी शास्त्रीय गायन केलं. या महोत्सवाला संगीतप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. धुळ्यामध्ये डॉक्टरांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ पुण्यात 7 डॉक्टर संघटनांनी काल मूक मोर्चा काढला. पुणे शहर डॉक्टर संघटना, निवासी डॉक्टर संघटना, इंडियन मेडिकल असोसिएशन, परिचारिका महासंघ, पुण्यातल्या विविध भागातल्या डॉक्टर संघटनांमधले 2000हून अधिक डॉक्टर या मोर्चात सहभागी झाले. शनिवारवाडा ते कौन्सिल हॉलपर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आला.
आणि आता बातमी क्रिकेटची. चेतेश्वर पुजाराच्या नाबाद शतकी खेळीमुळे रांची इथं चालू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या डावात आघाडी घेण्याची भारताची आशा कायम राहिली आहे. भारतानं काल दिवसअखेर 6 बाद 360 धावा केल्या. भारत अजूनही 91 धावांनी पिछाडीवर आहे. भारतानं काल 1 बाद 120 धावांवरून डाव सुरू केल्यानंतर चेतेश्वर पुजारानं नाबाद 130 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. तसंच मुरली विजयनं 82 धावा केल्या. विराट कोहली मात्र केवळ 6 धावा करून तंबूत परतला. दरम्यान ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज क्युमिन्स यानं 59 धावांमध्ये सर्वाधिक 4 गडी बाद केले. हवामान. हिमाचल प्रदेशातल्या अनेक भागात मध्यम स्वरूपाची हिमवृष्टी झाली आहे. त्यामुळे तापमानात घट झाली असून केलाँग आणि कामता इथं उणे 2 ते 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मनालीत 0 तर शिमल्यात 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्याचा विकास दर 2 अंकी करण्याचा निर्धार करणारा आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. कृषी विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया, तर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय नसलेला दिखाऊ अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. उत्तर प्रदेशचे नवे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांच्यासह 2 उपमुख्यमंत्र्यांचा आज शपथविधी. राष्ट्राचा विकास साधायचा असेल तर देशाला स्वातंत्र्य लढ्यासारख्या चळवळीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि रांची इथं ऑस्ट्रेलियासोबत चालू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारत तिसऱ्या दिवसअखेर 91 धावांनी पिछाडीवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.